आपल्या आयुष्यात एखादी प्रेरणा मिळणं किंवा प्रोत्साहन मिळणं हे आपल्याला एक संजीवन देण्याचं काम करत असते आणि याचे पडसाद मात्र आपल्या पूर्ण आयुष्यभर या आपल्यावर येत असतात, आपल्या आयुष्यावर उमटत असतात. तर प्रेरणा किंवा प्रोत्साहन आपल्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट आहे या गोष्टीची, तर याची जाणीव आपल्याला नक्कीच असेल. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, child counsellor, parenting expert. हा टॉपिक तुमच्यासाठी खास करून घेऊन आले आहे, कारण हा टॉपिक आज आजचा हा टॉपिक आपण एका रिअल केस स्टडीवर आधारित बघणार आहोत. कारण ऐन म्हणजे ज्यावेळेस आपलं मूल घडवत असतो त्यावेळेस आपल्या मुलांना प्रेरणा देणं किंवा प्रोत्साहन देणं किती महत्त्वपूर्ण आहे, तर नक्कीच याच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. परंतु तुम्ही हा व्हिडिओ सर्वप्रथम माझ्या या चॅनलवर बघत असाल किंवा व्हिजिट देत असाल तर नक्कीच माझी आवर्जून तुम्हाला विनंती आहे की नक्की सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला ह्या चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि माझ्या ह्या चॅनलवरती तुम्हाला भरघोस प्रमाणात सायकोलॉजिकल काही इश्यूज असतील, मानसिक आजारांवर, हिप्नोथेरपी रिलेटेड किंवा parenting skills related, student development related असे भरभरून कंटेंट तुम्हाला अवेलेबल आहेत. नक्कीच तुम्ही त्याचा आनंद घ्या, हीच तुम्हाला विनंती आहे. तो चला आजचा आपला विषय कंटिन्यू करूया. तर आजचा विषय असा आहे की जर मुलांना योग्य त्या वेळेस प्रेरणा मिळाली किंवा प्रोत्साहन मिळालं तर नक्कीच मुलं चांगले घडतात, हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. परंतु कधीतरी कळत न कळत अशा काही चुका आपल्याकडनं होतात का किंवा आपण करतो का, न जाणतेपणे सर्रासपणे अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत जातात आणि आपले मुलंसुद्धा आपण तसं घडवत जात असतो. परंतु याचे पडसाद मात्र एक पॅरेंट्स म्हणून आपण नक्कीच बघितले पाहिजे, कारण मुलांच्या खूप भविष्याचा जर प्रश्न येतो ना तर खबरदारी नक्कीच घेतली पाहिजे. कारण प्रत्येक पॅरेंट्सला वाटत असतं की आपलं मूल चांगलं घडावं, चांगलं वाढावं किंवा त्याने भविष्यात जाऊन काहीतरी चांगली प्रगती करावी, एक उत्तम नागरिक त्याने व्हावं. तर असे अनेक पॅरेंट्सचे स्वप्न असतात. परंतु हे स्वप्न रंगवता रंगवता जर आपण कुठेतरी आपल्या मुलांना काहीतरी असं मुठीत घेत तर नाही आहोत ना, किंवा त्यांना कुठेतरी असं कम्फर्ट झोनमध्ये बांधून तर नाही ठेवत आहोत ना, या गोष्टी मात्र नक्कीच बघाव्यात. कारण आपल्याला वाटतं की आपल्या मुलाने सगळं करावं, परंतु बरेच पॅरेंट्स आम्ही बघत असतो ना, काही गोष्टी असतात मुलांना, म्हणजे जसं लहान वयापासून बऱ्याचशा गोष्टी करण्याची कला मुलांमध्ये अवगत असते, परंतु तिथं कुठेतरी त्यांना प्रोत्साहन जर नाही दिलं गेलं तर कुठेतरी त्या गोष्टींना ब्रेक लागत असतो. सर्वसाधारण जरी बघायला गेलं ना तर आजकाल स्कूलमध्ये असे बऱ्याचशा काही गोष्टी राबवल्या जात असतात, प्रोजेक्ट असतात, काही गोष्टी असतात.
तर तिथंसुद्धा मुलांच्या ज्या काही स्किल डेव्हलपमेंटवरती ह्या गोष्टी करायच्या असतात तर पॅरेंट्स तिथं हमखास त्यांना सपोर्ट करत असतात. कारण नक्कीच करावं, पॅरेंट्स म्हणून सपोर्ट तुम्ही नक्कीच करा किंवा त्यांना साथसुद्धा द्या, परंतु काही गोष्टी अशा आहेत की त्यांना त्या डेव्हलप होऊन द्या. म्हणजे याने काय होईल, तुमच्या मुलांचा जो काय ग्रोथ करायची आहे त्यांच्या मोटर स्किलवर असेल किंवा त्यांच्या इतर स्किलवरती त्यांना जर ग्रोथ करायची असेल तर ह्या काही गोष्टी डेव्हलपमेंटसाठी गरजेच्या असतात. ते फक्त मुलांनाच त्यांनाच त्या करू द्याव्यात. तिथंच आपलं कुठेतरी काहीतरी गोष्टी चुकतात आणि मग आपल्याला सतत वाटतं की अरे तू नाही करू शकत. ही गोष्ट आहे ना आपल्या ज्या एन्व्हायरमेंटमधूनच घडत असते. मी बऱ्याचदा एन्व्हायरमेंटचा प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून उल्लेख करते, कारण प्रत्येक गोष्टी घडण्यासाठी आपल्या आजूबाजूचा परिसर, आपल्या आजूबाजूचा एन्व्हायरमेंटच कारणीभूत असतो आणि त्याला लागून या गोष्टी घडत असतात. मग ते चांगल्या असो वाईट असो. अर्थातच आपण एखादी गोष्ट बघा ना, जर उदाहरण जर तुम्हाला सांगायला गेलं ना तर एखादा घरात एखादा व्यक्ती राहत असेल आणि तो खूप डिप्रेसिव्ह असेल किंवा खूप चिडचिडणारा असेल, तडकाफड बोलणारा असेल आणि असं काही जर इन्सिडंट आता झालं असेल तर तो पूर्ण घराला तो बाधित करू शकतो. ह्या गोष्टी तुम्हाला मान्य असेल, कारण दुसरा आला तर त्याच्यावरसुद्धा बडीमार होईल, मग तो दुसरा मग थोडासा ट्रेसमध्ये येईल, मग तिसराने आला तर त्यालासुद्धा अरे मी काही केलं नाही तरीसुद्धा हा मला असं का रागवला. म्हणजे काय होतं थोडक्यात काय होतं की पूर्ण घरातलं वातावरण आपलं काय होतं बदलायला लागतं आणि या घरावरती किंवा त्या वातावरणात त्या गोष्टींवर त्या व्यक्तीवर नक्कीच प्रभाव पडत असतो. परंतु हीच न कळत न जाणतेपणे आपल्या मुलांना आपण देत असतो. तर असंच काही एक गोष्ट आहे. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे एक मुलगा आलेला, I think 25, 26, 27 काहीतरी त्याचं वय असेल. तर ह्या गोष्टी आम्ही डायरेक्टली एखाद्याचं पर्सनल लाईफबद्दल आम्ही जास्त पर्सनल आयडेंटिटी आम्ही शेअर नाही करू शकत एक थेरपिस्ट म्हणून, किंवा फक्त माझा उद्देश फक्त तुम्ही एकच समजून घ्या की या गोष्टीच्या मार्फत आपल्याला काय शिकायला मिळतं. कारण ती जी व्यक्ती माझ्याकडे आली आहे ना तर त्या व्यक्तीमध्ये बऱ्याचशा प्रमाणात कॉन्फिडन्स म्हणजे तिचा आत्मविश्वास जो आहे ना खालावलेला आहे, अशी ती व्यक्ती आहे. आणि ह्या गोष्टीचा आम्ही रूटस्कॉटला ज्यावेळेस आम्ही जातो एका काउन्सिलिंगच्या मार्फत तर त्यावेळेस आम्हाला एवढंच आढळून येतं की ह्या गोष्टीचा जो रूटस्कॉट आहे तो म्हणजे त्याचा बालपणात म्हणजे चाइल्डहूडपासून आलेला. म्हणजे प्रत्येकदा ज्या ज्या वेळेस त्या त्या मुलाला काहीतरी करायचं असतं त्या त्यावेळेस आपण पॅरेंट्स म्हणून काय करत असतो की हे तुला नाही जमणार किंवा तुझ्याने हे नाहीच होणार, तू असाच आहे, तू तसाच आहे. मग घरात एक दोन मुलं आपले जास्त असतील तर तिथं कुठेतरी कम्पॅरिझन होत असतं, परंतु त्या क्षणाला त्यावेळेस आपण त्या मुलाबद्दल विचार अजिबात करत नाही किंवा त्या मुलाला सतत सतत कुठेतरी डिवचलं जात असेल ना तर नक्कीच मुलांमध्ये एक जो आत्मविश्वासाचा अभाव आहे ना तो तिथून सुरुवात होत असते आणि याचा मात्र इतका गंभीर स्वरूपाचा परिणाम आपल्या मुलांवर होत असतो ना. मग त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव असेल, मग कुठलीही गोष्ट पत्करण्याची भीती त्यांच्यामध्ये असेल, मग त्यांच्यामध्ये डिसिजन मेकिंग फार कमी असतो. परत परत किंतु म्हणजे काही एखाद्या गोष्टीचं जर त्यांना काही डिसिजन घेणार असेल किंवा लाईफमध्ये चांगल्या गोष्टी त्यांच्या आणायच्या असेल तरीसुद्धा तिथं किंतु परंतु जंतू असे काहीतरी थॉट्स त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये येत असतात आणि तिथं कुठेतरी त्यांची प्रोग्रेस रोखण्याचं काम मात्र ते करत असतात. तर अशा अनेक गोष्टी या मार्फत होत असतात. तर नक्कीच एक गोष्टी आपण कटाक्षाने लक्षात घेतलं पाहिजे, ज्यावेळेस आपलं मूल घडत असतं ना त्यावेळेस मात्र ते एक निराकार असतं, एक मातीचा घोडा असतो आणि आपण फक्त त्यावर काम करत असतो. तर ते काम करत असताना आपण कुठल्या सामग्री यूज करत आहोत या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. मग तुमच्या त्या बोलण्याच्या असतील किंवा तुम्ही त्यांना स्किल देण्याच्या असतील किंवा इतर काही गोष्टी प्रोव्हाइड करण्याच्या असतील, तर ह्या खूप त्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्या मुलाला घडवत असताना त्याचा इम्पॅक्ट मात्र आपल्या मुलावर किंवा त्याच्या ब्रेनवर, त्याच्या सबकॉन्शियस माइंडवर आवर्जून होत असतो. आणि त्यानंतर त्याची जी काही पर्सनॅलिटी बाहेर येत असते तर तिथं मात्र ते बाहेर येण्याचं म्हणजे जे आपले संस्कार दाखवण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र या गोष्टी बाहेर येत असतात. जर तुमचं मूल हळवं असेल किंवा जास्त चार लोकांमध्ये ते बोलत नसेल तर तिथं मात्र आपण चार लोकांमध्ये जाऊन त्या मुलाची निंदा नालस्ती करू नये. कारण बऱ्याच वेळा पॅरेंट्स म्हणतात, आम्हाला येऊन इथं सांगतात की आम्हाला ह्या मुलाला किंवा ह्या मुलीला कुठे चार चौघांमध्ये किंवा एखाद्या प्रोग्राममध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा आम्हाला लाज वाटते किंवा आमच्यामुळे म्हणजे ह्या मुलामुळे किंवा ह्या मुलीमुळे आम्हाला कुठेतरी अपमानित झाल्यासारखं वाटतं. कारण बऱ्याच पॅरेंट्स असे म्हणतात की आईवडील किती ॲक्टिव्ह आहेत किंवा आईवडील किती पुढे गेलेले आहेत, असा मुलगा किंवा मुलगी त्याच्या पोटी असं जन्माला का आलं आहे हे आम्हाला ऐकून घ्यावं लागत आहे. तर अशा बऱ्याच काही म्हणजे पॅरेंट्सच्या बाबतीत आम्हाला ऐकायला मिळत असतं आणि पॅरेंट्स नक्कीच असं काही गोष्टी मुलांसमोरसुद्धा शेअर करत असतात. तिथंच मला एक सांगावंसं वाटतं की बघा, आपले मूल हे आपलं झेरॉक्स आहे किंवा कार्बन कॉपी त्याला म्हणू शकतो. तर कुठेतरी ह्या गोष्टी अनुवंशिकतेने येतात किंवा काहीतरी मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या गोष्टी एन्व्हायरमेंटमधून सुद्धा क्रिएट होत असतात. तर पाची आपल्या जसं आपल्या देवाने घडवलं आहे, आपल्या हाताचे सुद्धा पाची बोटं सेम नाही आहेत, तसं प्रत्येक व्यक्तीचा बिहेवियरमध्ये सुद्धा आपल्याला चेंजेस जाणून येणार किंवा दिसून येणार, हे गोष्ट आपली तेवढी सत्य आहे. परंतु त्यासाठी मात्र ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण ॲक्सेप्ट करतो ना तेव्हा आपण खऱ्या अर्थाने त्या गोष्टीचा अभ्यास करायला घेत असतो. कधी आपण प्रश्न स्वतःला विचारला आहे का, आपलं मूल असं का वागतं किंवा आपल्या मुलामध्ये ह्या गोष्टी काय आहेत किंवा त्याच्या कमीपणामुळे आपल्याला का अपमानित झाल्यासारखं वाटतं किंवा आपण स्वतःला का कमी लेखत आहोत का हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच पॅरेंट्सला ह्याच गोष्टी कुठेतरी खटकतात, हटकतात की आपल्या मुलामुळे आपल्याला कुठेतरी कमीपणा वाटत आहे किंवा बऱ्याच मुलं अभ्यासात मागे असतात तर बऱ्याच ठिकाणी अपमान सहन करण्याची वेळ येत असते. तर असं किंवा मुलांच्या बिहेवियरमध्ये न शोधता आपण त्याच्यावर काय काम करत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही मुलांना सुधारण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु तिथंच कुठेतरी पॅरेंट्सचं चुकतं आणि हीच मिस्टेक आपल्या मुलांना पुढे जाऊन मात्र कुठेतरी त्यांना या गोष्टींना सामना करावा लागू शकतो. आपण फक्त मुलांना न सुधारता त्यांच्या बिहेवियरवरती काम करावं हीच माझी सर्व पालकांना आवर्जून विनंती आहे. कारण बऱ्याच मुलांना कॉन्फिडन्स नसतं, ही लहानपणापासून जी जी सवय असते ना, त्या आपण त्यांना वेळोवेळी त्यांना दिलेले दूषणं असतात, वेळोवेळी दिलेला त्यांना आपल्याकडून मिळालेला अपमान असतो. तू असाच आहे, तू डडगाचाच आहे, तू बावडटच आहे, तू मंदच आहे, तू गाढवच आहे, अशा अनेक प्रकारच्या आपण जे आयडेंटिटी मुलांना लावून देतो ना, तर ती आयडेंटिटी मात्र पुढे जाऊन खूप वेगळा प्रकार घेऊ शकतं. तर असंच एक मुलगा आमच्याकडे, मी तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे एक केस स्टडी आहे त्याच्या लाईफमधली. तर तो व्यक्ती आता एवढा प्रचंड खचला आहे, डिप्रेशनमध्ये आलेला आहे आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर त्याचा सामना मात्र ज्या वेळेस बाहेरच्या जगाशी येतो आहे तर तिथंसुद्धा याच गोष्टी त्याला होत आहेत. त्याच्याशी मैत्री करण्यासाठी कुठलेच मुलं तयार नसतात किंवा मैत्री जरी केली तरी मुलं त्याचा फायदा घेतात. प्लस जिथं तो कामाला आहे तिथं स्वतःला कुठेतरी कमी लेखतो आणि काहीतरी गोष्टी अपॉर्च्युनिटी त्याच्या पुढे येतात तर तिथं मात्र हे केलं असं, जर हे केलं तर असं होईल का, म्हणजे काय, जसं तसं, जर तर, ह्या गोष्टी त्याला इतक्या आणि इतक्या प्रचंड प्रमाणात त्रास देत आहेत की तो त्याचा डिसिजनसुद्धा घेऊ शकत नाही. तर अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस एखादा व्यक्ती येतो तर तो मात्र एक मानसिक अवस्था त्याचं खालावली आहे असं आपण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने मुलांमध्ये या गोष्टींचा एवढा मोठा प्रमाण किंवा आघात या गोष्टींचा होत असतो. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे ह्या गोष्टीचं बीज मात्र लहानपणापासूनच आपण रोवलेलं असतं तर कुठेतरी या गोष्टी त्याला प्रेरणा मिळत नाही. त्या व्यक्तीला म्हणजे मोठं होऊन भरपूर काही करायचं होतं, परंतु तिथं घरच्यांचा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला मूल एखादं गोष्टी सांगत, आपल्या मुलांना जर काही गोष्ट सांगायची असेल, त्यांना व्यक्त व्हायचं असेल, तिथं मात्र आपण त्यांच्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टींच्या मार्फत आपण मुलांना मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. परंतु तिथंच आपलं कुठेतरी वेगळंच काहीतरी गोष्ट चुकतं आणि आपण मुलांना बोलतो की तुझ्यावर माझा विश्वास नाही किंवा तू हे करू शकतच नाही, आजपर्यंत तू कुठे काही दिवे लावलेत, अशा अनेक प्रकारचे टोमणे आपण मुलांना मारत असतो ना, तिथंच कुठेतरी एक आपण थांबणं गरजेचं आहे. आणि खरंच या गोष्टी खूप पुढे जाऊन गंभीर वळणाला जातात, तर तिथं आपल्या मुलांना नकारात्मक भावना निर्माण व्हायला लागतात, मुलं विचित्र गोष्टीचं पाऊल उचलायला लागतात. मेन म्हणजे ज्या ठिकाणी ते कामाला असतील किंवा ज्या एखाद्या ठिकाणी ते काही शिक्षण घेत असतील तिथं मात्र सगळ्याच गोष्टी त्यांच्या मनासारखं होणार नाही. तर तिथं कुठेतरी पेशन्स जे आपल्याला असावं लागतं ते पेशन्स तिथं कुठेतरी त्या मुलांमध्ये खालवण्याचं प्रमाण जास्त असतं. तर अशा वेळेस आपल्या मुलांना खूप टॉर्चर बाहेरच्या बाजूने केलं जातं किंवा स्वतःला ते खूप टॉर्चर करून घेत असतात, मानसिक दृष्ट्या असेल किंवा शारीरिकदृष्ट्या असेल, तर ही कमतरता त्यांना कुठेतरी पचवता येत नाही. तर असे अनेक प्रकारचे ज्या काही गोष्टी आपल्या पुढे जाऊन आपल्या मुलांच्या लाईफमध्ये येत असतात, तर याची सुरुवात जी काही असते ना ती कुठेतरी लहान वयापासून आपल्या घरातनं सुरुवात होत असते. तर खरंच या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या मुलांना घडवायचं असेल ना तर आधी आपण घडलं पाहिजे. आपण अर्थातच चांगले आहोत किंवा आपल्याला चांगलं घडवता येतं, परंतु कुठेतरी ह्या गोष्टींचं गांभीर्यसुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कुठल्या वेळेस कुठलं काय आपण मुलांना बोलत आहोत किंवा कुठल्या गोष्टी आपण मुलांसमोर आणत आहोत, तर ह्या गोष्टीसुद्धा तपासून बघणं गरजेचं आहे. जर तुमचं मूल कुठेतरी हळवं असेल, कुठेतरी त्याचा आत्मविश्वास डाऊन असेल किंवा कुठेतरी अभ्यासात तो मागे असेल, तर ह्या गोष्टी आपण फक्त अभ्यासच पुरता मर्यादित न राहू देता तर त्याच्या सायकॉलॉजीलासुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्या सायकोलॉजिकल कंडिशनवरसुद्धा काम करणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की आपल्या मुलाने खूप मोठं जाऊन आपलं नाव कमवावं किंवा आपल्यापेक्षाही त्याने अजून कुठेतरी मोठं व्हावं, परंतु हे सिद्ध होण्यासाठी आपण त्याला वेळ देतो का हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आजकालचं पॅरेंट्स आम्ही बऱ्याचदा बघतो ना, सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनाच अग्रेसर व्हायचं असतं किंवा सगळ्याच गोष्टींचा डिसिजन त्यांनाच घ्यायचा असतो. मुलांना कुठेतरी बोलण्याची मुभा दिली जाते, परंतु कुठेतरी त्या गोष्टीवर आपण किती विश्वास ठेवत आहोत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही खऱ्याला खरं, चांगल्याला चांगलं म्हणा, कारण बऱ्याच वेळा मुलांनासुद्धा ह्याची गोष्ट म्हणजे या गोष्टीची खरंच गांभीर्य नसतं की आपण जो डिसिजन घेत आहोत तो योग्य आहे का किंवा अयोग्य आहे. तर त्यावेळेसुद्धा ह्या गोष्टी कुठेतरी चुकीचं असू शकतात. आपण पॅरेंट्स म्हणून त्यांना दाखवून देणं गरजेचं आहे की ही गोष्ट तुझ्यासाठी कशा पद्धतीने चुकीची असू शकते, तर त्यांना त्या उदाहरणाच्या मार्फत तुम्ही सांगू शकता. जर तुम्ही डायरेक्टली त्यांना सांगायला गेलात तर ते तुमचं कधीही ऐकणार नाही किंवा तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये फार निगेटिव्ह बिलीव्स तयार होतील आणि तिथं तुमचं नातं मात्र तिथं कुठेतरी तुटण्याची शक्यता जास्त असू शकतात. परंतु जर तुम्ही सतत सतत त्यांना नकारात्मक गोष्टी त्यांना जर सांगत गेलात किंवा नकारात्मक प्रतिसाद त्यांना देत गेला तर तुमच्या मुलाच्या मध्ये सुद्धा नेहमीच म्हणजे पुढे जाऊनसुद्धा या नकारात्मक विचारांचा प्रभाव एवढा वाढेल की त्यांना जे काही विचार करण्याची क्षमता आहे ती कुठेतरी नकारात्मक भावनेतनं त्याचा प्रवाह सुरू होईल आणि मात्र ह्या नकारात्मकतेमुळे त्यांना कुठेतरी विश्वास दाखवणं किंवा विश्वास ठेवणं मात्र कुठेतरी अवघड होऊन बसेल. तर ह्या अशा काही बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या लाईफमध्ये होऊन गेलेल्या असतात आणि आपण ज्यावेळेस मुलांना कळत न कळत अशा काही गोष्टी सांगून जातो किंवा बोलून जातो, त्यांना हर्ट करून जातो, तर कुठेतरी त्यांना ह्यासुद्धा आपण जाणून घेणं गरजेचं आहे. कधीतरी आपणसुद्धा एखादं सॉरी म्हणणंसुद्धा गरजेचं आहे किंवा तुम्ही मुलं असणार तर मुलांनीसुद्धा ह्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या. कधी आपल्या आयुष्यात कधी काही चुका झाल्या असतील, काही गोष्टी घडल्या असतील, बेधडक आपण म्हणजे आपल्या पॅरेंट्सला शेअर केलं पाहिजे किंवा विचारलं पाहिजे, कारण आपल्या पॅरेंट्सच आपल्या एक सपोर्ट करणारे असतात आणि आपल्याला एक मार्गदर्शक म्हणून आपले पॅरेंट्सच खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे घेऊन जाणारे असतात. तर नक्कीच या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात लाईफमध्ये. जर तुम्ही कधी एकटे स्वतःला जर तुम्हाला या गोष्टी एकटेपणा जर वाटत असेल तर नक्कीच कोणाशी तरी शेअर करा आणि तुमच्या आयुष्यातला जो महत्त्वाचा जो डिसिजन आहे तुम्ही स्वतः घेण्यासाठी प्रिपेअर व्हा. कारण बऱ्याच गोष्टी मुलांमध्ये डिसिजन मेकिंग अजिबात राहिलेलं नाही आहे. कारण मुलांना एखाद्या गोष्टीचं डिसिजन घ्यायचं असेल तर ते स्वतः मात्र घेऊ शकत नाही. तर अशा अनेक पद्धतीचे कारणं आपल्या मुलांच्या लाईफमध्ये येऊ शकतात, चॅलेंजेस येऊ शकतात. ह्या चॅलेंजेसना जर तुम्हाला तुमच्या मुलांपासून दूर ठेवायचं असेल तर नक्कीच मात्र त्यांना आतापासून कुठेतरी एक चॅलेंजेस बनवा, एक ॲडव्हेंचर बनवा आणि हे घडवत असताना त्यांना एवढं मजबूती, एवढं बळकटी द्या की त्यांच्या शारीरिक म्हणजे शारीरिक मजबूतीबरोबर त्यांना मेंटलीसुद्धा प्रिपेअर करणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुमचं मूल ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करण्याची कॅपॅसिटी तयार करण्याची जी क्षमता ठेवेल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुमचा मूल त्यावेळेस घडत असतं, त्यावेळेस ते प्रिपेअर होत असतं. कारण मुलांमध्ये बऱ्याचदा असं आढळून येतं की मुलांना काही गोष्टी सहन होत नाही. जर एखाद्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडत असतील तर तिथं मात्र मुलांना सहन करण्याची अजिबात क्षमता नसते आणि अशा वेळेस मात्र मुलांचा कल मात्र निगेटिव्हिटीकडे जास्त ओढत असतो, डिप्रेशनकडे जास्त ओढत असतो. तर अशा काही गोष्टी असतात. काही मुलं ॲग्रेसिव्ह असतात तर ते टोकाची भूमिका तिथं निभावत असतात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या मुलांना आपण देताना थोडंसं काळजीपूर्वक दिल्या पाहिजे, घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे, त्यावर काम केलं पाहिजे. जर हा माझा व्हिडिओ छोटासाही तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल किंवा तुम्हाला ही इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि जर कोणाला शेअर करावं असं वाटत असेल, ज्यामुळे एखाद्याचं काही भलं होत असेल तर नक्कीच आवर्जून शेअर करा. आणि तुमचे काही अजून काही कमेंट्स असतील, तुम्हाला यावर अजून काही टॉपिक हवे असेल, माहिती हवी असेल तर नक्कीच मला आवर्जून तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा, कारण मलासुद्धा तुम्हाला या गोष्टीची माहिती पुरवायला नक्कीच आवडेल. नमस्कार.